मित्रांनो, आज स्टार प्रवाहिनीवरील एका प्रसिद्ध मालिकेचा शेवट होणार आहे. तर नेमकी कोणती आहे ती मालिका ते आपण यामध्ये पाहणार आहे. तर शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजू बेल नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. स्टार प्रवाहिनीवरील सर्वच मालिका प्रेक्षकांचे खूपच मनोरंजन करत आहे. इतर वाहिनीच्या तुलनेत आपल्या वाहिनीचा टी आर पी अधिक ठरण्यासाठी वाहिनी सतत नवनवीन विषयांवर आधारित मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणत असते. पण नवीन मालिका सुरू होणार म्हटल्यावर जुनी मालिका निरोप घेणारे ठरलंच असतं. वाहिनीने नुकतंच मिस सावित्रीबाई ज्योतिराव फुले या नवीन मालिकेची घोषणा केली आहे. ही मालिका पाच जानेवारीपासून दररोज संध्याकाळी साडेसात वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर सध्या संध्याकाळी साडेसात वाजता घरोघरी मातीच्या चुली ही मालिका सुरू आहे. तर प्रेक्षकांना वाटलं मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले ही मालिका सुरू झाल्याने वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली ही मालिका बंद होईल, पण ती मालिका बंद न होता वाहिनीवरील रात्री साडेदहा वाजता सुरू असलेली कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका बंद करण्यात येणार आहे. आणि या मालिकेचा शेवटचा भाग आज रविवार चार जानेवारी रोजी प्रसिद्ध होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला स्टार प्रवाहाच्या या निर्णयाबद्दल काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.